बेळगाव महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी Manoj Jarange Patil यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रविवारी बेळगावमध्ये सकल मराठा समाजातर्फे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाला बेळगाव परिसरातील मराठा बंधू भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचे पूजन करून मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर एसपीएम रोड, कपिलेश्वर उड्डाणपूल, शनी मंदिर, हेमू कलानी चौक, रामलिंग खिंड गल्ली मार्गे धर्मवीर संभाजी चौक येथे मोर्चाची सांगता झाली. या मोर्चाला बेळगाव शहर, उपनगर आणि ग्रामीण भागातील मराठा समाजातील बंधू भगिनींनी बहुसंख्येने उपस्थिती दर्शवली.
माननीय श्री जरांगेदादा पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळू दे यासाठी, या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत मुंबईमध्ये. आम्ही देखील सीमा भागातील संपूर्ण मराठी भाषिक मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी तातडीनं या ठिकाणी आज आम्ही मोर्चा काढलेला आहे आणि मोर्चाच्या माध्यमातून माननीय श्री जर मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही या सीमा भागातून आपण आम्ही सपोर्ट करतोय. मला सांगायचं आहे की जर मराठ्यांना जर आरक्षण मिळालं, ते मिळणारच आहे, मिळाल्याशिवाय मराठी गप बसणार नाही आहेत. तरी आपण सीमा भागातील मराठा समाजाच्या मुलांना, मुलींना देखील, विद्यार्थ्यांना देखील याचा फायदा होणार आहे, लाभ होणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही श्री मनो मनोज जरांगे दादा पाटील यांच्या उपोषणाला, आंदोलनाला आपण सपोर्ट करतोय.
एकीकरण समिती व सकल मराठा समाजाच्या वतीने हा जो मोर्चा निघत आहे, जे मन- संघर्ष योद्धा व मराठा योद्धा म्हणून जे Manoj Jarange Patil साहेब जे मुंबईमध्ये जे आंदोलन करतायत, जे येणाऱ्या मराठा पिढीसाठी जे गोरगरीब जनता जी भरपूर भरपूर अशा वर्षांनी मागासलेली आहे, जे शिक्षणात आर्थिक रूपाने व प्रत्येक दृष्टिकोनातून ते मागासलेले आहेत, त्यांच्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी जो आंदोलन मुंबईमध्ये जे चालत आहे त्याच्यासाठी पाठिंबा म्हणून बेळगावातील बेळगावातील मराठा भाषिक हे बहुसंख्य व मोठ्या संख्येनं पाठिंबा देण्यासाठी तर रस्त्यावर उतरलेले आहेत.
मराठा समाजातर्फे अनेक क्रांती मोर्चे काढले आहेत. हे सर्व मोर्चे अतिशय शांततेने पार पडले आहेत. मोर्चालाही मराठा बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. याबद्दल सकल मराठा समाजाचे संयोजक प्रकाश मरगाळे यांनी समाधान व्यक्त केले.
या नावानं एक सकल मराठा संयोजक म्हणून सुरुवात झाली, तेव्हापासून आम्ही जे जे आंदोलन मराठा समाजाचं होतंय, मराठा सकल मराठ्यांचं, त्यावेळी प्रत्येक वेळी पाठिंबा दिलेला आहे आणि यापुढेही देत राहू. कारण मराठा समाज पूर्वी श्रीमंत होता, आर्थिकदृष्ट्या भरपूर म्हणजे हे होतं, शेती भरपूर होती प्रत्येकाची शंभर पन्नास एकर. त्यामुळे मराठा समाजांना स्वातंत्र्याच्या पहिलाही शंभर वर्ष आणि त्यानंतरचे सत्तर वर्ष कधीही अपेक्षा मराठा समाजानं राखीवतेची केली नाही, कारण मराठा समाज सकल होता. प-, परिस्थितीनुसार आता अलीकडच्या काळात एकत्र कुटुंब विभक्त झाले, वेगवेगळे तुकडे झाले ज-, जमिनीचे, आणि महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के हा मराठा समाज शेती करणार आहे आणि त्या समाजाला आज आरक्षण मिळणं गरजेचं होतं. काही लोक टीका करतात, पूर्वी मराठ्यांचं स-, महाराष्ट्रात राज्य होतं, मराठ्यांनी का केलं नाही? पूर्वी मराठ्यांचं जरी राज्य राहिलं, यशवंतराव चव्हाण राहू देत, यशवंतराव मोहिते राहू देत, बा-, बाळासाहेब देसाई राहू देत किंवा प्रकाशबाबू पाटील राहू देत, वसंतदादा राहू, हे होते, पण त्यांनी मराठा समाजासाठी त्यावेळची परिस्थिती भक्कम असल्यामुळे कधीही इतर समाजाला सर्व गोष्टी दिल्या, पण मराठा समाजाला त्यांनी प्रयत्न केला नाही. कारण त्यावेळी मराठा समाजच एवढा आर्थिकदृष्ट्या प्रबळ असल्यामुळे कुणालाही मराठा समाजाला आर्थिक म्हणजे राखीव असं कुठलीही हे नको होती. अलीकडे काय झालंय, शिक्षणाचा खर्च अफाट वाढलेला आहे आणि या शिक्षणाच्या खर्चात आणि गेली वीस वर्ष जे काय निसर्गानं शेतकऱ्यांचे हाल केलेले आहेत, म्हणजे पावसाने, दुष्काळ, या सर्व ह्याच्यामुळे आज महाराष्ट्रातला स-, मराठा समाज शेतीमध्ये मागं पडलेला आहे. यासाठी महाराष्ट्र समा-, महाराष्ट्रातला मराठा समाज आज राखीवतेच्या मागं लागलेला आहे. तेव्हा इतर समाजाच्या लोकांनी देखील आज आमचे भीम संघटनेच्या वतीनं आम्हाला पाठिंबा दिला, त्याच मागच्या वेळी देखील असंच प्रत्येक समाजानं पाठिंबा दिला होता, असाच पाठिंबा द्यावा. आणि कुणाचंही ओबीसीचं वगैरे आम्ही वेगळं हे मागत नाहीये, आम्ही आमच्या हक्कासाठी मागतो. आणि महाराष्ट्रात आज दोन्हीकडे सरकार हे भाजपचं आहे, तेव्हा तातडीनं महाराष्ट्राचे विधिमंडळ आणि संसदेचं अधिवेशन बोलवून एखादं दहा टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवून, जसं मद्रासला वाढवलेली आहे, बि-, पंजाबमध्ये वाढवलेली आहे पासष्ट टक्के आहे, त्याप्रमाणे वाढवून हा प्रश्न लवकरात लवकर संपवावा अशी आम्ही केंद्राला आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करतो. आणि आज आमच्या विनंतीला मान देऊन राष्ट्रीय पक्षाचे, भाजपचे नगरसेवक असो, काँग्रेसचे लोक असो आणि इतर समाजाचे, या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि यापुढे देखील मराठा समाज या आंदोलनाची जी दिशा ठरवेल, आज महाराष्ट्र मु-, मुंबईमध्ये राहण्याची, त्यांच्या खाण्याची जी अडचण निर्माण झाली आहे, त्यासाठी देखील प्रत्येक शिवजयंती गण-, गणेशोत्सव मंडळानं इथं महाप्रसाद करण्यापेक्षा त्या त्या भागातल्या लोकांनी दोन दोन कार्यकर्ते जाऊन एखादी गाडी घेऊन जाऊन तुम्ही एक हजार लोकांचं कार्य नाही किंवा पाचशे लोकांचं ते तेवढं त्यांना सुद्धा द्यावा अशा स्वरूपाची आम्ही विनंती करतो. आणि लवकरात लवकर एक सर्वांची आम्ही एक मीटिंग बोलवून त्यात चर्चा करतो. आणि या आता ही आजचा हा मोर्चा इथं समारोप झाला असं मी जाहीर करतो.
Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.